नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा.